कुणी तर आलं नसेल ना आता पण. चेल्या कुठे आहे? रात काढली मी इथं. चेल्याला बघायला लागेल जाऊन. आसपास तर कुठं दिसाना. चला आता चेल्याला बघायला लागेल. काय चेल्या दिसाना आता कुठं दिसाना कुठं. लांब लांबवर चेल्याचं कुठं काही दिसाना. तपास काय चेल्याचा लागाना. चला आता पुढे जाऊ, पुढं असं कुठं बघू. आयला वाटतंय कुणी वशागले अडकते तिथं.
इथं आता कुठं गाव बी जवळ नाही. आता जावा कुठं मलाच कळणार गेले. चला बियाणा गेले. आता इथं बसतो आडुशाला. लोक आलो डबल मारते. अयो. एक दोन घंटे आराम करतो.
मला कुठं गेला असेल चेल्या? शाळा दगड हाण बघतो, लपला तर नसेल. इथं पण चेल्या नाही.
कोण आहे कडे? कोण आहे? कोणी आणला मला दगड?
अरे चेल्या, दगड लागला तुला?
हो बाबा.
चल चेल्या, आपण आपल्या आश्रमाला जाऊ.
नको बाबा मला.
का रे चेल्या?
नको मला, तुमच्यामुळे मार भेटलाय, मला नको आता. तुम्हाला खाऊ वाटले मासे, मला बशिवला मार आणि तुम्ही का पळून.
चेल्या, मासे ससे खाणं बंद. दर रविवारी आपण किलोभर मटण आणायचं आणि सूर्यावली कोंबडीवर आणायची.
अहो बाबा, तसंच सांगतात तुम्ही.
नाही चेल्या, उरपाट्या बाबाने शब्द टाकला म्हणजे टाकला.
काय बाबा टाकतात तुम्ही शब्द.
चल एवढी.
बाबा मला उचलून घेतात का खांद्यावर?
अरे माझे चलायचे वांदे आहेत, माझं आता वय झालंय.
मी काय आता माशाला आणि सशाला जाणार नाही, तुम्हाला आताच सांगायला मी.
बर बर चेल्या.
हो, पुन्हा म्हणता हे आणि ते आणि पुन्हा मला जमणार नाही. तुम्ही गेलात पळून आणि मार खावा लागला मला.
हो हो.
बाबा गटा पाहिजे होता रे, धावला असतो त्याला काय असतं.
चांगला बेल्ला असता.
हा येईनच किती ते ह्याच्यावर.
आता उद्या बाबा येईनच नाही तर.
अरे त्याला तलपत राहिलं नाही ना या जोगी.
चेल्या, आता आपण जागा बदलू, त्यांनी आपली जागा माहीत झाली या.
हा? हो बाबा, बरोबर आहे तुमचं.
जायचं का नवी जागा हुडकायला?
हो चला.
सावलीत हुडकू जरा. चेल्या, डोंगर कठीणच आहे पण जरा.
हो बाबा.
पोशाख अडकन माझा.
बाबा आपण चीन मध्ये असा पाहिजे होत का हो?
हो.
तिथे लय भारी भारी जंगलच ना बाबा.
हो चेल्या.
मग कुठं मासे गाठवायची जायची पण गरज नाही. तुम्हाला म्या दररोज तुम्हाला दररोज 5-5 किलो मासे आणले असते बघा बाबा.
लय बेंडकुळ्या खाल्ल्या असत्या आपण दोघांना.
म्या बाबा तिथं आहे बघा ती जागा.
बघू खाली गार झाड दिसतंय. चल चेले दमानी ये.
बाबा तुमच्या आशीर्वादाने ह्या बघा गवत जायला लागले.
मी तर आल्यापासून तर हिरवं झालं चेल्या सगळं.
बाबा ही जागा मला तर योग्य वाटायली बघा.
पुढं बघू तिथं चेल्या.
हा
इथं जागा योग्य वाटते रे मला.
बाबा इथं कसं बसायचं कुपट्यात नुसतं, ती वाटती बघा मला जागा चांगली बाबा.
चल बघू चेल्या.
ते मोरपिसं पण आपल्याला सापडतील. लिंबाचे डाळे करच आपण वापरायचे. इथं मोर असते सारखे मी बघितले ना.
बर बर चेल्या.
बाबा इथून पुढं काय मला माशीन ते मटण आणायला पाठवू नका बरं का.
नाही नाही.
हो बाबा तुमच्या आशीर्वादाने कुपट्या घालाय बरं.
हा
कुपट्या सारखंच वाटतं बघा.
नाही रे चेल्या, कुपाट्या घातल्या म्हणजे शेरडानी काय खायचं?
कशाला खायचं बाबा?
शेरडानी.
शेरडं खात असतात काही
हो.
बाबा? कोण माकड बघा.
माझी गावाला येत नाहीत म्हणा मी.
चला, ही जागा योग्य वाटते का?
नाही बाबा, ही जागा योग्यच वाटणार नाही मला. तुम्ही काही पण म्हणा. हे बघा सगळं कुपाट्या काटे. चला आपण दुसरी का जागा बघू.
चल पुढे बघू.
असे काय हजार आहेत की आपल्या इकडे तुमच्या आशीर्वादानं आलेले. बाबा तुमचा आशीर्वाद खरा आहे बरं का. माझी कमर पण राहिली तुमच्या आशीर्वादानं.
हो.
बाबा तुम्ही काय करतात बरं तपस्या करून?
अरे
अरे थांबा थांबा थांबा.
का
अरे इथं बाबा गुणगुण लावून आवाज यायला.
हो गड्या, चला बरं बघू.
बघावं लागतंय, चला. कोण येतोय आवाज?
अरे इकडूनच यायला कुठून तरी.
अरे, बघावं लागतंय.
चला तिकडे पुढे जाऊ, चला. अरे ओढ.
चल्या, ही जागा योग्य वाटते आपल्याला.
हा हो बाबा, ह्याच्यापेक्षा जागा आपल्याला कुठंच भेटणार नाही.
हा, इथंच मांडू आपलं.
हो.
चल्या, काटे बिटे काढ जरा, तूच नाही आपल्याला.
हा? हो बाबा, हो दवाखाना बी नाही.
नाही चल्या, मी असताना दवाखान्याची गरज नाही.
बाबा, मी गावाकडून आलोय, मला काय माहिती.
आणा केवढ जन.